मविप्र समाज संचलित अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा इथं वाचन प्रेरणा दिन आणि जागतिक हात धुवा दिन साजरा करण्यात आला. 15 ते 20 ऑक्टोबर या काळात वाचन प्रेरणा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय.
मविप्र समाज संचलित अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा येथे वाचन प्रेरणा दिन आणि जागतिक हात धुवा दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना अवांतर वाचनासाठी प्रेरणा मिळावी म्हणून ग्रंथालय प्रमुख नवनाथ ठाकरे यांनी पुस्तक प्रदर्शन आयोजित करून विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार पुस्तक निवडीची संधी दिली. शाळेत 15 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर या काळात वाचन प्रेरणा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानंतर शाळेतील कमल दळवी, दीपक अहिरे, नामदेव वाजे, चंदर कंवर, सतीश शेळके आदी शिक्षकांनी मला आवडलेलं पुस्तक या विषयावर आपलं मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केलं. यानंतर जागतिक हात धुवा दिनाच्या निमित्तानं सुनील कासार यांनी हात धुण्याचं महत्त्व आणि प्रात्यक्षिक गाण्याच्या माध्यमातून मनोरंजकपणे सादर केलं. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक दीपक कनसे, संतोष गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली नवनाथ ठाकरे, नामदेव वाजे, संतोष जाधव, मुकेश दोंदे, कैलास चौधरी, दीपक अहिरे, सुनील कासार, कमल दळवी, शैला हिरे, योगेश गोवर्धने आदींनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन विभाग, Vedh News, नाशिक.